नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल काकडीतला शिरा. खरंच उन्हाळ्यामध्ये शिरा खावा तर काकडीतला, एवढा चवीला भन्नाट लागतो ना की तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हाच तुम्हाला कळेल की खरंच काकडीतला शिरा खूप छान लागतो आणि लहान मुलांनासुद्धा तुम्ही हा टिफिनला देऊ शकता, एवढा चवीला छान लागतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दीड काकडी घेतली आहे. काकडी स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. पुसून घेतल्यानंतर आपल्याला काकडी सोलून घ्यायची आहे. तर इथे मी सोलणीने काकडी व्यवस्थित सोलून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे काकडी सोलल्यानंतर बाजूने दोन्ही काकडीचे भाग कापून घ्यायचे आणि एक भाग मी इथे कापून घेतला आहे, तो थोडासा तुकडा यातला मी खाऊन पाहणार आहे, म्हणजे काकडी कडू आहे का ते पाहायचं आहे. तर काकडी कडू नाही आहे. तर एका किसणीवरती इथे मी काकडी सर्व किसून घेतली आहे आणि किसून घेतल्यानंतर यामध्ये काकडीचे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही आहे, ते आपल्याला वापरायचं आहे. तर एका भांड्यामध्ये इथे मी काकडी काढून घेतली आहे, काकडीचा जो किस आहे तो काढून घेतला आहे आणि आपल्याला काकडी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर गॅस चालू केला आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी काकडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहताय एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा एक उकळी आल्यानंतर आणि छान असा काकडीचा घरभर सुगंध पसरलेला आहे. खरंच खूप छान लागतो हा काकडीचा शिरा. तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप इथे घालून घेतले आणि थोडंसं एक चम्मचभर बाजूला ठेवलं आहे. तर तुम्हाला पुढे समजेलच, यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे तूप छान गरम झालं आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी जाड रवा घालायचा आहे. तर इथे मी जाड रवा घालून घेतला आणि इथे छान असा आपला रवा फुललेला आहे आणि व्यवस्थित असं हे तेलामध्ये छान असा रवा परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरती परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम लोच ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला छान रवा परतून घ्यायचा आहे.
तर इथे पाहताय सोनेरी रंगावरती आपल्याला रवा छान परतून घ्यायचा. तर इथे आपला रवा छान असा परतून झालाय. आता यामध्ये काकडीचा किस घालून घ्यायचा आहे आणि काकडीचा किस घातल्यानंतर हे परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये गरम केलेलं दूध घालून घेते एक वाटी आणि गरम केलेलं पाणी घालायचं आहे दीड वाटी. हे सर्व साहित्य एकाच वाटीने इथे मी घेतलेलं आहे. रवा घेतलेली वाटी आहे त्याच वाटीने इथे मी सर्व साहित्य घेतलेले आहे. तर व्यवस्थित हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आता पाणी वाटत असेल, सैलसर वाटत असेल तरीसुद्धा ते नंतर घट्ट होतं. तर यावरती झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढून घेतले आणि इथे पाहताय यामध्ये पाणी जरासुद्धा नाही आहे, कारण रवा सर्व पाणी शोषून घेतो आणि व्यवस्थित परतला आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घेते. खरंच माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी चिमूटभर मीठ घालून घेतलं आहे आणि एक वाटी साखर घालायची आहे. मीठ यामध्ये जरूर घालायचं, त्याने चव खूप छान येते र शिऱ्याला. आणि इथे साखर घातल्यानंतर व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घेतल्यानंतर आता साखर घातलेली आहे तर पाणी तर सुटणारच, तर त्यासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे पाच ते सहा मिनिटासाठी. आणि झाकण इथे काढून घेते. पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपला शिरा छान असा तयार झालेला आहे. खूप छान आणि मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे काकडीतला शिरा. तर घरभर छान असा सुगंध दरवळत आहे काकडीतल्या शिऱ्याचा. तर तुम्ही कोणी केला नसेल, बनवला नसेल शिरा तर नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. खास करून उन्हाळ्यासाठी बनवा असं काही नाही आहे, तर तुम्ही केव्हाही तुमचं मूड झालं तर तुम्ही काकडीतला शिरा बनवून खाऊ शकता. तर इथे मी एका साईडला गॅसवरती फोडणी पात्रामध्ये थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत आणि एक चम्मचभर वेलची पावडर घालून घ्यायची. वेलची पावडर स्किप करू नका.
वेलची पावडरने सुगंध खूप छान येतो आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर एकजीव करून घ्यायचं आणि इथे आपला छान असा काकडीतला शिरा तयार झालेला आहे. खरंच चवीला भन्नाटच लागतो हा शिरा. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा, घरचेसुद्धा खुश होतील आणि मुलेसुद्धा खुश होतील, एवढा चवीला छान लागतो हा शिरा. तर तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. तर इथे मी एक चम्मचभर तूप बाजूला ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घेते. अगदी शेवटी घालायचं, त्याने चव अजूनच खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.